मंडळी नमस्कार, मी सुभाष सुतार. Loksamvadमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विषय आहे कुटे ग्रुपचा, अर्थात Dnyanradha multistate cooperative credit society. Bank नाही बरं का. आता हा शब्दप्रयोग मुद्दाम करतोय. ज्या राज्यातल्या पतसंस्था आहेत, क्रेडिट सोसायट्या आहेत, यांना आपण बँक म्हणतो, पण ते सर्वार्थानं चुकीचं आहे. तर कुटे यांची ही क्रेडिट सोसायटी गेल्या 8-9 महिन्यापासून अडचणीत आहे. ग्राहकांचा एक रुपया दिला जात नाही, ठेवीदारांना अडकवलं गेलं आहे आणि 2000 कोटीचा हा व्यवहार आहे आज अडचणीत आलेला आहे. कुटे 15-20 दिवसापासून पोलीस कोठडीमध्ये आहेत, त्यांना अटक झालेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये कुटे यांनी केवळ शब्द दिला. एका अर्थानं ही शब्दांची हगवण आहे पत्रकारितेच्या भाषेमध्ये, आणि या हगवणीनं सगळीकडं राडा केला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण ग्राहक परेशान आहे, ठेवीदार परेशान आहेत. एकूणच कुटे ग्रुप, सुरेश कुटे, त्यांची पत्नी दर आठवड्याला ते माध्यमांसमोर यायचे, स्वतःचा व्हिडिओ माध्यमांसमोर टाकायचे, व्हायरल करायचे, एक पैसाही बुडवणार नाही असं सांगायचे. परंतु या 8-9 महिन्यामध्ये एकाही सामान्य माणसाच्या खिशात दमडी आली नाही, हे वास्तव आहे. आणि अजूनही कुटे यांच्यावर ग्राहकांचा विश्वास आहे, ठेवीदारांचा विश्वास आहे. बरं, त्याला पर्याय नाही. आणि दुसरा मुद्दा महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडायचा आहे तो या अर्थानं की या ज्या महाराष्ट्रामध्ये पतसंस्था आहेत, क्रेडिट सोसायट्या आहेत, यांनाही कुठलंही आवरण, कुठलंही संरक्षण RBI असो, राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, त्या अर्थानं केंद्र, राज्य आणि RBI हे कुठल्याही पतसंस्थेला आणि कुठल्याही क्रेडिट सोसायटीला बांधील नसतात. ही जी माहिती आत्ता मी आपल्यासमोर ठेवतो, ही माहिती एका निवृत्त अधिकाऱ्यानं दिली, ज्यांनी अनेक वर्ष राष्ट्रीय बँकेमध्ये काम केले. आता या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांपुढं जाणं आवश्यक आहे. आता 2000 कोटीचा व्यवहार आज ठप्प झालेला आहे. हजारो लाखो लोकांचे पैसे डिपॉझिट हे अडकलेलं आहे आणि कुटे यांनी 8-9 महिन्यामध्ये दरवेळी तारीख दिलेली आहे. मात्र हा पैसा येणार की नाही हा खरा प्रश्न आहे. या सगळ्या व्यवहाराविरुद्ध काही सामाजिक संघटना उपोषण करतायत, आंदोलन करतायत. आणि काल परवा आपल्या राज्य विधिमंडळात सुद्धा हा प्रश्न प्रामुख्यानं आमदार राजेश टोपे साहेबांनी उपस्थित केला. आत्ता राज्य सरकारचं अधिवेशन सुरू आहे आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपले शेजारी जालना जिल्ह्याचे नेते आमदार राजेश टोपे यांनी कुटे ग्रुपच्या संदर्भात लक्षवेधी मांडली. या सगळ्या विषयावर त्यांनी पोटतिडकीनं चर्चा केली. सभापतींना, अध्यक्ष महोदयांना त्यांनी विनंती केली की 8-9 वर्षापासून कुठे पैसा देत नाही, दरवेळी ते देतो म्हणतायत, मात्र एक रुपयाही अजून सामान्य ग्राहकांना मिळालेला नाही. आणि या संदर्भात त्यांनी अतिशय महत्त्वाचे मुद्दे मांडले. आता शेवटचा पर्याय सरकारनं सामान्य लोकांसाठी केला पाहिजे असं आमदार राजेश टोपे यांचं म्हणणं आहे. ते असं म्हणाले की कुटे ग्रुपचा हा जो व्यवहार आहे हा हजारो कोटीचा व्यवहार आहे आणि मग या व्यवहारापोटी त्यांच्याकडे जी प्रॉपर्टी आहे ही सगळी प्रॉपर्टी सील केली पाहिजे आणि शासनानं ताब्यात घेतली पाहिजे आणि या प्रॉपर्टीचा लिलाव झाला पाहिजे असं आमदार टोपे यांचं म्हणणं आहे. आता ते काही लोकांना पटत आहे, काही लोकांना पटत नाही.
आता या सगळ्या व्यवहारात मुख्य जो प्रश्न आहे तो आहे कुटे ग्रुपच्या संपत्तीचा. त्या रिअल इस्टेटवर लाखो कोटी रुपयाचं कर्ज आहे असं सांगितलं जाते आणि मग असा जर हा व्यवहार कुटे यांनी केला असेल तर मग ग्राहकांचे पैसे कुठे कुठून देणार आहेत? मग ग्राहकांचा जो पैसा कुटे यांनी घेतलेला आहे, डिपॉझिटच्या माध्यमातून घेतलेला आहे, तर तो पैसा कुठे कोणत्या पद्धतीनं देतील असा प्रश्न सध्या उरतो आहे. सुरेश कुटे यांच्या ज्ञानराधा क्रेडिट सोसायटीचा जो प्रश्न आहे तो आता राज्य सरकारच्या कोर्टात गेला आहे. हा जो महत्त्वाचा विषय आमदार राजेश टोपे यांनी विधिमंडळामध्ये लावून धरला, तर या संदर्भात त्यांची जी मतं आहेत ती आपण ऐकूया.
अध्यक्ष महोदय, मला ज्ञानराधा नावाची multi state cooperative credit society आहे. या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांचं जवळजवळ 100च्या वर क्रेडिट सोसायटीचे वेगवेगळे शाखा आहेत आणि अध्यक्ष महोदय, काही शेकडो कोटी, हजार कोटीच्या दरम्यान जवळजवळ त्यांच्या ठेवी असतील. अध्यक्ष महोदय, प्रश्न असा आहे की कम्प्लिटली हा जो काही क्रेडिट सोसायटी आहे ही आता त्यांची ठेवी त्यांनी चुकीच्या मार्गाने वापरल्या. त्यांचे वेगवेगळे उद्योग आपण तुम्ही पाहताय की ऑइल आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळ्या रिअल इस्टेटमध्ये आहेत आणि या सगळ्या गोष्टींमुळे अध्यक्ष महोदय त्यांचा संपूर्ण बिझनेस कदाचित तिकडे लॉस झाला असेल, काय झाला असेल, पण आज या क्रेडिट सगळ्या ठेवीदारांना त्यांचे पैसे जे वापस काढायचे आहेत अध्यक्ष महोदय ते मिळत नाहीत. गोरगरीब लोकांनी थोडं यांनी आकर्षक व्याजदर दिल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं ठेवी ठेवण्यात आल्या आणि छोट्या माणसांच्या ठेवी आहेत, म्हणजे अगदी कुणाचं 50,000 असेल, काबाड कष्ट करून रोजंदारी करून 1 लाख रुपये ठेवला असेल, पण असे खूप संख्या आहे आणि त्या सगळ्या संख्येच्या लोकांना आज अध्यक्ष महोदय मोठ्या पद्धतीने त्यांचा संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे. काही लोकांच्या तर मोठ्या धनिकांच्या 1-1 कोटीच्या पण आहेत, 2-2 कोटीच्या पण आहेत, पण अध्यक्ष महोदय या सगळ्यांचा संसार रस्त्यावर आलेला आहे. त्यांना मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, लग्नाचे प्रश्न आहेत, मुलींच्या, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भाने अत्यंत गांभीर्याने माझं म्हणणं आहे आदरणीय दादांनी यामध्ये लक्ष घालावं आणि कुठल्याही परिस्थितीत या लोकांचे ठेवीचे पैसे कसे वापस दिले जातील. अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर 25 केसेस दाखल झालेल्या आहेत, 25 केसेस पोलीस स्टेशनला दाखल झाल्या आहेत, पण त्याच्यात काही होत नाही, वेळ काढूपणा चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, जवळजवळ ऑक्टोबर पासून तर आज आता जून आहे, म्हणजे जवळजवळ 8-9 महिने झाले धरणे आंदोलन, रस्ता रोको, उपोषण सगळे मार्ग झाले अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा प्रश्न सुटत नाही. आणि म्हणून आता आत्महत्या केल्याशिवाय या लोकांना गत्यंतर राहिली नाही अशी मानसिकता त्यांची तयार झालेली आहे. आणि त्यामुळे अशा घटना घडण्याच्या अगोदर आता खूप म्हणजे डोक्यावरून पाणी वाहून गेलंय, या दृष्टिकोनातून ताबडतोबीनं त्यांच्या प्रॉपर्टी जप्त करून काय जे सुरेश कुटे असतील, त्यांच्या मिसेस असतील, या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून अध्यक्ष महोदय हे पैसे दिले पाहिजेत, अन्यथा.